नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया भांडण लावण्याचं सरन्यायाधीश भूषण गोवई हे फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि तारा राणीचे विचार घेऊन या देशामध्ये काम करत आहेत आणि अशा एका मोठ्या व्यक्तीना ज्यांचा या कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या गावाने पहिला मोठा सन्मान केला छत्रपती शाहू महाराजांचा आदर करून त्यांनी सर्किट बेंच स्थापन केलं ते गवई साहेबांच्या पाठीशी फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेम करणारी या देशातील कोट्यवधी जनता त्यांच्या बरोबर आहे यासाठी आम्ही इंडिया गाडीचे लोक एकत्र जमलेलो आहोत पण एवढं की नरेंद्र मोदी यांनी त्याला फोन केला पण नाही आहे दोन्ही कामं करणारे तुम्हीच आहात एक प्रकारे विडंबन करणारी संस्था ही तुमचीच आहे आणि त्याच्यावर मनमपट्टी लावणारे पण तुम्हीच आहात हा सगळा व्यवहार बंद करा आज जर बघितलं तर चांगल्या चांगल्या स्वतंत्र राज्य मागणाऱ्या लोकांना सुद्धा जोधपूरसारख्या सारख्या जागेने अटक केलं जाते भारताच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हुकूमशाही आणून पाहतो आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार दडपण्याचा प्रयत्न करत आहे हे आम्ही कदापि सहन करणार नाही गेल्या अकरा वर्षामध्ये सातत्यानं या देशातील विरोधी पक्ष सांगत आहे की या देशाच्या राज्य घटनेचा अवमान होत आहे आणि घटना नक्की बदलली जाणार आहे त्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार सांगत होतं की घटनेला आम्ही दैवत मानत आहोत पण कालची घटना या देशातल्या लोकशाहीची गळा कापणारी तर आहेच पण दलित समाजातील एक माणूस जेव्हा सरन्यायाधीश होतो एका उच्च पदावरती जातो त्या पदावर असणाऱ्या उच्च माणसाचा राग सनातन धर्माचा जे जे अभिमान बाळगतात त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचा किती किडा वळवळतोय हे निदर्शनास आलं आणि म्हणून त्यांनी त्याच्या पायातला बूट सरन्यायाधीशांना दाखवण्याची हिम्मत दाखवली हाच देशा देशा या देशातील राज्यघटनेचा आणि लोकशाहीचा अपमान आहे आणि म्हणून अशा शक्तींना वेळच्या वेळी थांबवलं पाहिजे आणि देशानं या शक्ती ओळखल्या पाहिजे आंबेडकरांनी ज्यासाठी लढा दिला तो लढा इथून पुढे पुन्हा तीव्र करण्याची गरज आहे हेच माझं मत आहे धन्यवाद